हनुमान जयंतीच्या निमित्ताने कणकवलीमध्ये गड नदीतल्या दगडावर श्री हनुमानाची प्रतिमा साकारण्यात आली आहे. तर देवगड गवानेमधील चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी अवघ्या दोन तासांच्या आत ही कलाकृती साकारली आहे. लंकेला जाण्यासाठी हनुमानाने राम सेतू उभारला होता आणि या उद्देशाने ही प्रतिमा साकारण्यात आली आहे. कणकवली तालुक्यातील नांदगावात बारा एकरात कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट यार्ड उभारलं उभारलं जाणार आहे. या नव्याने उभारण्यात येणाऱ्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा नांदगाव वाघेरी या ठिकाणी संपन्न झालाय. यावेळी नामफलकाचंही अनावरण करण्यात आलंय.
ठिकाणी या नामफलकाचं अनावरण झालं. आपण टाळ्यांचा गजर देऊया जे नामफलकाचं अनावरण झालेलं आहे. आणि.
कणकवली बस स्थानकामध्ये विद्यार्थ्यांनी बस गाड्या रोखून धरल्या होत्या. तर शाळेची बस वेळेमध्ये न सोडल्याने बस स्थानकामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. एस टी प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे विद्यार्थ्यांचा पेपर चुकणार असल्याने आंदोलन करण्यात आलं होतं. हनुमान जयंती निमित्त प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी पंचमुखी हनुमानाचे थ्री डी वाळू शिल्प साकारलंय. तब्बल दहा तास खर्च करून vengurle तालुक्यातील आरवली या ठिकाणी हे वाळू शिल्प साकारण्यात आलंय. या वाळू शिल्पासाठी एक टन वाळूचा वापर करण्यात आलाय.